नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या ही मालिका अगदी कमी वेळात लोकप्रिय झाली. या मालिकेतील मुख्य नायक नायिका म्हणजेच अधिपती आणि मास्तरीणबाई जसे घराघरात जाऊन पोचले तस तसेच भुवनेश्वरी या पात्राने देखील मालिकेत दरारा निर्माण केला. हे पात्र कविता लाड मेढेकर यांनी साकारले आहे आणि त्यांनी भूमिका देखील अत्यंत चोख वठवली आहे. या अगोदर त्यांनी मालिका, चित्रपट आणि नाट्य अभिनेत्री म्हणून त्यांना ओळखले जाते. कविता मेढेकर या पूर्वाश्रमीच्या कविता लाड. लहानपणी कुठल्याही नाटकात, एकांकिकेत न झळकलेल्या कविता लाड यांनी पेपरमधील जाहिरात वाचून पैलतीर या मालिकेसाठी ऑडिशन दिली होती. बालकलाकार म्हणून या मालिकेत झळकण्याची त्यांना नामी संधी मिळाली होती. पुढे ठाण्यातील जोशी बेडेकर कॉलेजमध्ये असताना डॉ. गिरीश ओक एका एकांकिका बसवत होते. कलाकारांची निवडही त्यांनीच केली होती. पण त्यातील एक मुलगी आणि एका मुलाचा वाद झाला. या वादामुळे त्या मुलीला गिरीश ओक यांनी तडकाफडकी काढून टाकले आणि दारात उभ्या असलेल्या कविता लाड यांना तू या एकांकिकेत काम करणार का, असे विचारले. कविता लाड यांना अभिनयाचा कुठलाही अनुभव नसताना डॉ. गिरीश ओक यांनी अगोदर एकांकिका वाचायला सांगितली. कविता लाड यांचा अभिनयाचा प्रवास येथूनच सुरू झाला. डॉ. ओक यांनी कविताचे नाव सुचवल्यामुळेच घायाळ या पहिल्या वहिल्या चित्रपटात झळकण्याची संधी देखील कविता लाड यांना मिळाली. यानंतर चार दिवस सासूचे, उंच माझा झोका, राधा ही बावरी, राधा प्रेम रंग रंगली, एका लग्नाची गोष्ट, लपून छपून, उर्फी, एका लग्नाची पुढली गोष्ट या आणि अशा कित्येक मालिका, चित्रपट आणि नाटकातून त्यांनी अभिनयाचे कौतुक झाले. मेजवानी परिपूर्ण किचन, जोडी जमली रे या शोचे सूत्रसंचालनही देखील कविता लाड यांनी केले आहे. दोन हजार तीन साली अभिनेत्री कविता लाड या आशिष मेढेकर यांच्यासोबत त्यांचे लग्न झाले. तर मंडळी, कविता लाड यांना किती मुले आहेत तुम्हाला ठाऊक आहेत का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कविता लाड यांना ईशान आणि सनया ही दोन मुले आहेत. कविता लाड मेढेकर यांचे पती आशिष मेढेकर हे गेल्या कित्येक वर्षापासून जाहिरात क्षेत्रात कार्यरत आहेत. तसेच मुंबईतील टायटॉन कम्युनिकेशन्समध्ये कार्यकारी संचालक पदावर काम करत आहेत. तर मंडळी, कविता लाड यांच्याविषयी माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.